दोन सात चोवीस रोजी फिर्यादी आम्ही जमालुद्दीन मंजूर अली खान वय वर्ष एकतीस राहणार वेदिका अपार्टमेंट रूम नंबर चारशे चौथ मला मर्याय चौक घनसोली गाव यांनी येऊन आम्हाला पोलिसांनी सांगितले की ते रात्री आम्ही हॉटेलच्या समोर गाडी उभी करून चहा प्या गेले असतात गाडीला तशीच चावी राहिली होती अज्ञात चोरटीने सदर गाडी ती चावीने गाडी चालू केली आणि अज्ञात गाडी चोरी घेऊन चोरी करून पळून गेलेला आहे अशी आमच्याकडे त्यांनी फिर्याद दिली फिर्याद दाखल आम्ही तात्काळ करून सदर गाडीचा शोध घेण्याकरता प्रयत्न केला असता गाडी जी पी आर सिस्टम असलेले आम्हाला माहीत आले सदर जी आर सिस्टमद्वारे आम्ही चेक केलं असतं सदरची गाडी आम्हाला कसारा घाटातून समृद्धी महामार्गात जाताना दिसत होती त्याकरता आम्ही तात्काळ माझे मित्र माझे पोलीस अधिकारी विनोद पाटील घोटी पोलीस स्टेशन यांना मी तात्काळ संपर्क केला व त्यांच्यामध्ये मदतीने सदरची गाडी समृद्धी महामार्गाजवळ मोगरे गावाची इथं त्यांनी ती गाडी पकडून दिली त्याच्यानी मी मान्य पोलीस आयुक्त परिमंडळ एक सर यांची परवानगी घेऊन तात्काळ मी एक टीम रवाना केली नाशिक येथे नाशिक पोलिस मध्ये गाडी पकडलेली आणि आरोपी आम्ही ताब्यात घेऊन आपल्या इकडे गुन्हे त्यांना आणून अरेस्ट केलेला आहे सदर याच्यामध्ये गाडी चोरीमध्ये दोन आरोपी अरेस्ट केले त्यापैकी एका आरोपीवरती कळवा पोलिसांनी ते तीनशे सॉरी रे, कल्याण रेल्वे पोलिसांनी ते तीनशे चौऱ्याण्णव चा गुन्हा दाखल आहे दुसरा आरोपीवरती एकही गुन्हा नाही एक, ना एक आरोपी अजून फार आहे त्याचा आम्ही शोध घेत आहोत याच्यामध्ये जीपीएस सिस्टमचा फायदा झालेला आहे आपण नागरिकांना काय आवाहन करा की या जीपीएस सिस्टम मुळे काही तासात गाडी होईल तुमच्या वतीने मी यावतीने नागरिकांना नक्कीच आव्हान करेन की ही गाडी चोरी गेली फक्त जी पे सिस्टम आम्हाला फक्त चार तासामध्ये गाडी आणि आरोपी सेच गाडी आम्हाला मिळवून आलेली आहे तर मी नेहमी माझं असं आव्हान असेल की आपण प्रत्येकाने आपल्या गाडीमध्ये असे सिस्टम लावून घ्या जेणेकरून आपले वाहन चोरी जाणार नाही व आपली किमती वस्तू जाणार नाही आणि त्यापासून आपल्याला नक्कीच फायदा होईल जीपीएस सिस्टम प्रत्येकाने बसून घ्यावा